नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. आज आपण अशा विषयावर चिंतन करणार आहोत. आपण बघत असतो अनेक घरं असे असतात, त्या घरामध्ये सुसंवाद घडत नाही, सतत गृह कलह होत असतो, गृहसौख्य त्यांना लाभत नाही. असं का होतं, त्यामागची कारणे काय असतात, त्याविषयी आपण बोलू. स्वाभाविक गृहसौख्य प्रत्येकाला आवश्यक असतं, त्यासाठी विविध उपाययोजना देखील केल्या जातात. परंतु या विषयामध्ये आपण किंवा मी तुम्हाला एक असा विषय सांगणार आहे ज्या विषयावर आपण दुरुस्ती करून आपल्या घरामध्ये गृहसौख्य प्राप्त करून देऊ शकतो, ते आपल्या हातामध्ये आहे. मग असे कुठले घरं असतात त्या घरामध्ये गृहसौख्य लाभत नाही, गृह कलह होत असतो, त्याविषयी आपण बोलू. गृहसौख्य न लाभे त्या घरी अन्याचे दुःखा जे मांडती. असे घरं का असतात? जे घरं गृह कलहयुक्त असतात त्यामागचं कारण काय, तर अन्याचे दुःख संकट मांडती. दुसऱ्याच्या घरचे दुःख असेल, वादविवाद असतील, त्या विषयाला धरून तो विचार घेऊन, म्हणजे ते दुःख संकट दुसऱ्याच्या घरचं आहे, पण जेव्हा आपण आपल्या घरामध्ये त्या विषयावर चर्चा करतो, तो विषय आपल्या घरामध्ये मांडायला लागतो, तेव्हा काय होतं तर आपल्या घरचं वातावरण दूषित होतं. मुळात तो वाद आणि ते दुःख आपल्या घरचं नाही, तरी आपण जेव्हा ते आपल्या घरात उगाळतो तेव्हा त्याने आपलं घर दूषित होऊन विचार संक्रमित होऊन त्या प्रकारचा वाद किंवा दुःख आपल्या घरामध्ये येतो. म्हणजे घरचं वातावरण दूषित करण्यामागचं आपले विचार आहे, आपले कुसंवाद आहे. जे संवाद दुसऱ्याच्या घरी घडलंय पण आपल्या घरी गोडीने मांडलं जातं, दुसऱ्याच्या घरात काय चाललंय हे आपल्या घरामध्ये आपण जेव्हा वादविवाद या प्रसंगाचं विवरण करतो, चिंतन करतो, तेव्हा ते घर आपलं, तिथल्या वादाने आपलं घर दूषित व्हायला लागतो. आणि ते काय करतं तर आपल्या घरचं वातावरण नासवण्याचं काम करतं. ते दुःख असेल, संकट असेल, आपत्ती असेल, विपत्ती असेल, ते दुसऱ्याच्या घरची हे लक्षात ठेवा. ते आपल्या घरामध्ये त्यावर जेव्हा संवाद साधला जाईल, चर्चा केली जाईल, विषय मांडला जाईल, त्याच प्रकारचं मनोविकार आपल्या अंतरामध्ये येऊन विचार संक्रमित होऊन तो विषय आपल्या घरामध्ये घडेल. म्हणजे आपल्या घरामध्ये पण वादविवाद होऊ शकतात. दुसऱ्याच्या घरचे वाद जेव्हा आपण घरामध्ये मांडायला लागतो, म्हणून आपण काय केलं पाहिजे तर आपल्या घरामध्ये आपल्या घराविषयीच बोललं पाहिजे, आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या प्रगतीचं बोललं पाहिजे. दुसऱ्याच्या घरच्या वादविवाद आपल्या घरात मांडून आपलं घर दूषित करून वातावरण नासवायचं काम आपण करायचं नाही. असं जर होत असेल तर आपल्या घरामध्ये वाद होतील, गृहकलह प्राप्त होतील आणि गृहसौख्य लाभणार नाही.
म्हणून आपल्या घरामध्ये शुभच बोललं पाहिजे, चिंतनही केलं पाहिजे. अन्याचे वादविवाद आपल्या घरात मांडून आपल्या घराचं वातावरण दूषित आपण करायचं नाही. त्याविषयी आपण बोललो. पुन्हा नवीन विषयासह किंवा याचा जो दुसऱ्या भागामध्ये आपण याविषयी अजून चिंतन करू. हा उपाय ज्या दृष्टीने बघितला तर हा विचाराचा उपाय आहे. अशा प्रकारचा विचार करून जर आपण आपल्या घरामध्ये वागायला लागलो तर विचार हाच उपाय प्रभावी ठरेल आणि गृहसौख्य आपल्याला प्राप्त होईल. धन्यवाद.